Rupali Chakankar, Rashmika Mandanna आहेत का? आताच्या महिला आयोगाच्या अध्यक्षांना कायदा कळत नाही, सुषमा अंधारेंची टीका. राज्याच्या नव्या मुख्य सचिवांच्या नियुक्तीचे वेध. राजेश कुमार, इक्बाल चहल यांच्यासह भूषण गगराणींचं नाव चर्चेत, तर सुजाता सौनिक जून अखेरीस होणार सेवानिवृत्त. कोरोनाच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ, केंद्राच्या गाईडलाईन्स जारी. श्वसन रुग्णांचं सर्वेक्षण तर ऑक्सिजन सज्जता ते मास्कचा वापर, कोरोना प्रतिबंधासाठी राज्य सरकारनं उचलली पावलं. आषाढी वारीवर कोरोनाचं संकट आणखीन गडद. वेळापुरात कोरोनाचा नवा रुग्ण. माळशिरस तालुक्यात कोरोना रुग्णांची संख्या 4. अमेरिका, चीन, सिंगापूर, तैवान, हाँगकाँगमध्ये प्रवास टाळा. कोरोनामुळे 5 देशांमध्ये प्रवास न करण्याचा तज्ज्ञांचा सल्ला. सांगलीतल्या खासगी हॉस्पिटलमध्ये वंचितच्या कार्यकर्त्यांकडून तोडफोड. राज्य कामगार विमा योजनेअंतर्गत मोफत उपचार असूनही रुग्णांकडून पैसे उकळल्याचा आरोप. आंदोलकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूमध्ये IPLची फायनल. दोन्ही टीम्सना 18 वर्षांनंतर पहिल्या जेतेपदाची सुवर्णसंधी.